आज ज्यावेळी अशा प्रकारची एक उपाधी मला मिळाली आहे, त्यावेळी माझ्या नजरेसमोर काय आहे? I am looking at Maharashtra at 75. 2035 साली महाराष्ट्र 75 वर्षाचा होईल. माझी नजर त्या महाराष्ट्राकडे आहे की 75 वर्षाचा माझा महाराष्ट्र कसा असला पाहिजे, 75 वर्षे माझ्या महाराष्ट्राने काय अचीव्ह केलं पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातला जो शेवटचा व्यक्ती आहे त्याचं भविष्य आणि भवितव्य हे 2035 साली कसं असेल. आणि म्हणून 2035 साली महाराष्ट्र ॲट 75, जेव्हा 75 वर्षाचा माझा महाराष्ट्र असेल त्यावेळी तो महाराष्ट्र कसा असला पाहिजे याचं मानचित्र तयार करण्याचा प्रयत्न मी करतोय. त्याच्याकरता काय आपल्याला करता येईल, त्याच्याकरता कशा योजना करता येतील, वेगवेगळ्या विभागांना त्याच्याकरता कसं सुसज्जित करता येईल, सर्वांगीण विकास हा आपल्याला कसा करता येईल या संदर्भातलं संशोधन आणि या संदर्भातला अभ्यास हा मी सुरू केला आहे.